श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींच्या जीवनात नवीन सुरुवात होणार की काळजी घ्यावी लागणार? ग्रहस्थिती तुमच्या राशीचे भविष्य काय सांगते? तुमच्या प्रयत्नांना यशाची साथ मिळेल का? नोकरी, आरोग्य आणि प्रेम या बाबतीत काय बदल घडतील? प्रेमाच्या नात्यात नवे वळण येईल की गैरसमज वाढतील? कामात प्रगती होईल की आव्हानांचा सामना करावा लागेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, पूर्ण खात्री करूनच पाऊल पुढे टाका. अधिक उत्साहाने कामे कराल. कौटुंबिक जबाबदारीची जाणीव ठेवाल. प्रसन्नतापूर्वक दिवसाची सुरुवात होईल. मन मोकळ्या गप्पा मारता येतील. जोडीदाराचे सानिध्य आणि सहकार्य लाभेल. आपल्या चांगुलपणाचा लोक गैरफायदा घेऊ शकतात. मुलांकडून शुभ वार्ता मिळतील. मनातील भीती काढून टाका. वृषभ, मित्रांशी मतभेद टाळावेत. अरबट चरबट खाऊ नका. दिवस शांततेने व्यतीत होईल. परिस्थितीत सुधारणा होईल. वेळेचा अपव्यय टाळावा. अचानक धनलाभ होईल. तुमची प्रतिष्ठा वृद्धिंगत होईल. तब्येतीची तक्रार कमी होईल. मुलांकडून दिलासा मिळू शकेल. एखाद्या कार्यक्रमात सहभागी व्हाल. नातेवाईकांमध्ये टोकाची भूमिका घेऊ नका. मुलांच्या यशाने खुश व्हाल. मिथुन, आपल्या मौल्यवान वस्तू जपून ठेवा. वरिष्ठांची नाराजी सहन करावी लागू शकते. दिवस बऱ्यापैकी अनुकूल आहे. व्यवसायात आपले कर्तृत्व दिसून येईल. डोळ्यांवर पट्टी बांधून ठेवू नका. वरिष्ठ नाराज होण्याची शक्यता. दाम्पत्य जीवनातील मधुरता वाढेल. जुने ताण संपतील. धार्मिक यात्रेचा बेत आखाल. आजचा दिवस व्यस्त राहील. जवळच्या व्यक्तीच्या मदतीचा लाभ होईल. कर्क, वाढीव कामातून लाभ मिळेल. नोकरदारांनी उपलब्ध बदलांकडे लक्ष ठेवा. कामात युक्ती वापरावी लागेल. व्यवहारात न्याय आणण्याचा प्रयत्न करावा. दिवसाची सुरुवात उत्तम होईल. कामाचा भार वाढू शकतो. अडकलेली कामे मार्गी लागू शकतात. तांत्रिक कामात यश येईल. अधिकारी व्यक्तींच्या संपर्कात याल. संताप आवरावा लागेल. कामे जलद गतीने पार पडतील. सिंह, जवळचा प्रवास घडू शकतो. प्रिय व्यक्तीची भेट घेता येईल. दिवस मध्यम फलदायी असेल. व्यावसायिक गोष्टी काळजीपूर्वक करा. आपल्या विचारात गर्क राहाल. जोडीदाराचे प्रेम लाभेल. दिवसभरात काही ना काही लाभ मिळतील. विरोधक पराभूत होतील. कामाचा व्याप वाढता राहील. जोडीदार तुमच्यावर खुश असेल. सामाजिक संबंध जपले जातील. कन्या, कामात सहकारी मदत करतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. जोडीदारासमोर आपले विचार स्पष्टपणे मांडा. समाधान मिळवू शकाल. काही तडजोडी कराव्या लागतील. मित्रांच्या भेटीने मन प्रसन्न होईल. आपल्याच मर्जीत दिवस घालवाल. स्वच्छंदीपणे सर्व गोष्टीकडे पाहाल. जोडीदाराशी सामंजस्याने वागा. सर्वांना गोडीने आपलेसे कराल. तूळ, खर्च काही प्रमाणात वाढलेला राहील. काही कामे अडकून राहू शकतात. अपेक्षित उत्तराने खुश व्हाल. लपवाछपवीचा मार्ग धरू नका. मेहनतीला मागे हटू नका. कामाच्या ताणाने निराश होऊ नका. वरिष्ठांची नाराजी लक्षात घ्या. घाईने निर्णय घेऊ नका. गरज लक्षात घेऊन काम करावे. प्रयत्नात कसूर करू नका. मोहाला बळी पडू नका. हाताखालील लोकांचे सहकार्य मिळेल. वृश्चिक, हिशोबाच्या बाबतीत चोख राहावे. अनावश्यक चिंतेला दूर सारावे. चुकीच्या सवयींपासून दूर राहावे. घरात छोटासा धार्मिक कार्यक्रम कराल. अधिकारी व्यक्तींची मदत होईल. रागावर नियंत्रण ठेवावे. एकमेकात तुलना करू नका. मुलांशी हितगुज कराल. समस्यांचे निराकरण न झाल्याने मन खट्टू होईल. साहसी कामे करताना सावध राहावे. कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. धनु, भांडकुदळ व्यक्तींपासून सावध राहा. वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्यावा. मुलांचा विरोध जाणवू शकतो. योग्य मार्गदर्शनाचा लाभ घ्या. मनातील नकार काढून टाका. नवीन सुरुवात करताना सावध राहा. आर्थिक स्थिती ठीक राहील. भावंडांशी मतभेद संभवतात. जोडीदाराच्या मताचा आदर करावा. जिद्द व चिकाटी कायम ठेवावी. समाजात मानसन्मान वाढेल. मकर, सकारात्मक दृष्टिकोन वाढीस लागेल. दिवसाच्या उत्तरार्धात वाद टाळावेत. कामातील प्रयत्न फळाला येतील. आपले मत विचारात घेतले जाईल. दिवस आपल्या मनाजोगा घालवाल. क्षुल्लक गोष्टींनी नाराज होऊ नका. सर्वांशी गोडीने वागाल. मोठ्या व्यक्तींचे सानिध्य लाभेल.
उतावीळपणे वागून चालणार नाही. प्रवासात काळजी घ्यावी. फार विचार करत बसू नका. कुंभ, बदलातून काही अनपेक्षित मार्ग सापडेल. कामाचा ताण हलका होईल. जुनी येणे वसूल होतील. कौटुंबिक वातावरण शांत ठेवावे. निष्काळजीपणा करून चालणार नाही. योग्य संधीची वाट पाहावी लागेल. त्वचा विकारांकडे लक्ष ठेवा. अतिभावनिक होऊ नका. आवडती व्यक्ती भेटू शकते. खाण्यापिण्याची पथ्ये पाळावीत. अतिश्रमाने थकवा जाणवेल. मीन, शाब्दिक चकमक टाळावी. प्रेमातील जवळीकीत सावध राहावे. कौटुंबिक गोष्टीकडे अधिक लक्ष द्यावे. मुद्दलांवर ध्यान द्यायला हवे. यशाने उत्साह वाढीस लागेल. दुरावलेल्या लोकांना जवळ आणण्याचा प्रयत्न करावा. घरात अधिक वेळ घालवाल. मुलांचे प्रश्न मार्गी लागतील. करमणुकीत बराच काळ घालवाल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मित्रांची बाजू जाणून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.